आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मंगळवेढा तालुका पंचायत समितीमध्ये आमरण आंदोलनाचा इशारा उपोषणकर्ते रघुनाथ विठ्ठल पवार यांनी दिला आहे. तर आपण त्यांच्या जाणून घेऊया की काय म्हणजे त्यांच्या मागण्या काय आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्ते.
लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण हे आंदोलन कशासाठी करत आहात? आपल्या प्रमुख मागण्या काय असतील?
मी रघुनाथ विठ्ठल पवार, मंगळवेढा तालुका काँग्रेस उपाध्यक्ष आहे. आमची अशी मागणी आहे की खोमनाळ गावामध्ये जनसुविधामधून 2022-23 ग्रामपंचायत समोर रोड हा मंजूर झाला होता. गेल्या 6 महिन्यापासून रोड केलेला आहे. हा रोड सिमेंट कमी वापरून किंवा सिमेंटाची जाडी जी आहे 15 सेंटीमीटर जाडी आहे, म्हणजे 6 इंच ह्यांनी केलेला आहे की 3.5 इंचाचा रोड केलेला आहे. ही महाराष्ट्र शासनाचे अधिकारी आहेत. ती ही जी आहे ही 3 इंच थोडं वर आहे, म्हणजे 3.5 इंचाचा रोड आहे. हा रोड चालतो का? आपण आपल्या स्लॅबला, घराच्या स्लॅबला आपण 4 इंचाचा स्लॅब टाकतो. आपण रोडला 3.5 इंच भगी हे पडले, त्या भळी पडली त्या ह्याच्या रस्त्यावर निकृष्ट दर्जा झालेला आहे. आणि आपण घरात ह्याला आणतो, ही जी ही करण्यासाठी, दुमूस करण्यासाठी ही मशीन वापरली आहे, रस्त्यासाठी ही मशीन वापरली आहे. किती रोलर वापरला पाहिजे होतं काही असलं चालतं सांगा. शासनाचे अधिकारी येऊन ही सगळी ह्याची पाठपुरावा करून ह्यांनी बाबा ह्यांनी ही दिलेलं आहे, तरी यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही किंवा कुठलीही कारवाई झाली नाही.
आज या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आपण हे जे आंदोलन करत आहात त्या आंदोलन स्थळाला आतापर्यंत कोणी भेट वगैरे देऊन काय आश्वासन वगैरे दिले का, किंवा तुमचं आंदोलन थांबवण्यासाठी कोणी विनंती वगैरे केली आहे का?
अजून तरी कोणी आलं नाही. सकाळी 10:30 वाजता बसलो आहे उपोषणासाठी, अजूनही कोणीही आलं नाही अजून.
आपली प्रमुख मागणी नेमकी काय आहे? कोणावरती कारवाई व्हावी किंवा याच्यामध्ये सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा विविध बांधकाम विभागाचे काही अधिकारी असतील, त्यांना यांच्या म्हणजे या अडचणीसंदर्भात आपण त्यांना कधी तसं निवेदन दिले का किंवा तसं किंवा प्रत्यक्ष भेटून त्यांच्याकडे काय मागणी केली आहे का? तर त्या म्हणजे तर त्यांच्याकडून काय तुम्हाला आश्वासन मिळाले का नेमकं?
त्यांना जाऊन भेटलो, त्यांनी म्हटलं की रोड हा व्यवस्थित आहे. मग अधिकारी आली, अधिकाऱ्यांनी चेक केलं तर हा 3 इंचाचा रोड आला आहे, 3.5 इंचाचा रोड झालेला आहे. अधिकारी म्हणतो ते हे चलवादी साहेबांनी सांगितलं, जाऊ द्या, झाली चूक आमची. पण ही चूक झाली असं चालतं का? 6 महिने झालं रोड करून, आता रोडला ते भळी पडले त्या. आणि ग्रामपंचायतनी काम घेतलं होतं. ग्रामपंचायत हे सरपंच आणि ग्रामसेवक लाडभाऊसाहेब, सरपंच बायडाबाई मधने या दोघांनी काम घेतलं होतं ग्रामपंचायतमध्ये. हे त्यांनी काम केलेलं आहे काम.
तर आता प्रमुख तुमची मागणी काय आहे? त्या त्या रोडचं पुन्हा तो रोड करावा ही मागणी आहे का त्यांच्यावरती काय कायदेशीर कारवाई करावी ही मागणी आहे तुमची?
यांनी म्हणजे पैसेही खाल्लेतच काय, त्यांच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, शिक्षाही झालीच पाहिजे आणि हे कामही व्यवस्थित करून दिलं पाहिजे ते.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.